राज्यातील विविध तलावांचं संवर्धन, सुशोभीकरण आणि जलशुद्धीकरण होण्यासाठी आज राज्य शासनाच्या सरोवर संवर्धन योजनेतून भरीव निधी मंजूर करण्यात आलाय. या अंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील 10 तलावांसाठी 35 कोटी 97 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. राज्यातील शहरी आणि ग्रामीण भागात असलेल्या तलावांचं सुशोभीकरण आणि जलशुद्धीकरण करणं गरजेचं आहे. बहुतांश तलावांचा वापर सध्या नागरिकांकडून कपडे आणि जनावरं धुण्यासाठी प्रामुख्यानं केला जातोय. त्यातून तलावाचं पाणी प्रदूषित होतंय. त्यामुळं हे जलवैभव टिकवण्यासाठी आणि तलावांचं संवर्धन तसंच सुशोभीकरण होण्यासाठी शासनाच्या तलाव संवर्धन योजनेतून मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामध्ये Kolhapur आणि राधानगरी तालुक्यातील तलावांसह कसबा बावडा इथल्या हनुमान तलावाचा सुद्धा समावेश आहे. जिल्ह्यातील 10 तलावांसाठी 35 कोटी 97 लाख रुपये निधी मंजूर झालाय. या निधीतून या तलावांचं सुशोभीकरण आणि जलशुद्धीकरण करून सौंदर्य वाढवण्यात येणार आहे, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे.